सातारा येथील हिंदू धर्मजागृती सभा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली आहे. तर 2023 सालापर्यंत भारत हे हिंदू राष्ट्र होईल असं प्रतिपादन अभय वर्तक यांनी केलं आहे. हिंदूंची शौर्याची परंपरा कधीही खंडित झालेली नाही. रामकृष्ण यांच्या अवतारापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापर्यंत त्या अलीकडे झालेल्या स्वातंत्र्यवीरांपर्यंत ही परंपरा चालू आहे. सध्या जगभर इस्लामिक स्टेटच्या आतंकवादी कारवाया चालू आहेत. भारतातही इसिसचे समर्थक प्रत्येक गावात पकडले जात आहेत. येणाऱ्या काळात इसिसचा आतंकवाद, 14 प्रकारचे जिहाद, धर्मांतर या समस्यांना तोंड देण्यासाठी शौर्यवान युवकांची आवश्यकता आहे. इसिसच्या माध्यमातून भारताला इस्लामिक स्टेट होऊ द्यायचे नसेल तर हिंदू राष्ट्राची संविधानिक मागणीच आपल्याला करावी लागेल. संतांच्या आशीर्वादाने शौर्यवान तरुण तथाकथित निधर्मी राष्ट्राचे रूपांतर 2023 पर्यंत हिंदू राष्ट्रात निश्चितच करतील असे प्रतिपादन सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्रीयुत अभय वर्तक यांनी केले आहे.